दर रविवारी साडेबारा वाजता प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, रामकृष्ण हरी. बळीराजाला मानाचा मुजरा. ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण म्हणजे काय? प्रश्न तुमचे उत्तर आमचे. ramaagrotech कंपनीचा दर रविवारचा साडेबारा वाजता आज एपिसोड आज आपण तुमच्या बांधवापर्यंत पोहोचत आहोत, तो म्हणजे प्रश्न तुमचे उत्तर आमचे. शेतकरी बांधवांना सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की डाळिंब बागायतदार हा दिवसेंदिवस थकत चाललाय, हरत चाललाय. त्याला नवी उभारी देण्याचं काम मागील नऊ वर्षापासून ramaagrotech रामाडचे उत्पादनं आणि रामाडचे प्रतिनिधी करत आहेत. तर शेतकरी मित्रांनो सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की ज्याप्रमाणे आपण म्हणलं होतं मागच्या काही दिवसापूर्वी की दर रविवारी साडेबारा वाजता दर रविवारी साडेबारा वाजता प्रश्न तुमचे उत्तर आमचे या संकल्पाच्या माध्यमातून आजचा व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. हा व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर ज्या ज्या शेतकरी बांधवांनी ramaagrotech कंपनीचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्या शेतकरी बांधवांनी पहिला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. शेतकरी बांधवांनो असा यूट्यूब चॅनल तुम्हाला आजपर्यंत पाहायला मिळणार नाही. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की प्रत्येकजण पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉझिटिव्ह निगेटिव्ह याच्यावरती चर्चा करतो, पण ramaagrotech नेहमीच पॉझिटिव्ह चर्चा करतं. ज्या ज्या शेतकरी बांधवांनी आमच्यावरती विश्वास ठेवला, आमच्या प्रतिनिधींच्या माध्यमात प्रतिनिधींच्या हातामध्ये, आमच्या उत्पादनांच्या हातामध्ये आणि कंपनीवरती विश्वास ठेवला नऊ वर्षापासून, त्या शेतकरी बांधवांनी कशा प्रकारे आपल्या बागेमध्ये आमूलाग्र बदल केलेला आहे, कशा प्रकारे आपल्या बागेच्या माध्यमातून उत्पादन वाढवलेलं आहे, कमी खर्च करून त्या शेतकरी बांधवांची नावं, त्या शेतकरी बांधवांचा व्हिडिओ आपण आज तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यामुळं शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. तुम्हाला जर काय प्रश्न असेल तर कमेंटमध्ये टाका, त्याची उत्तरं तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. त्यामुळं हा व्हिडिओ पाहिल्याच्या पाहिल्यापासून हा व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल तर हा व्हिडिओ दर रविवारी साडेबारा वाजता प्रसारित होणार आहे. त्यानंतर तुम्ही रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार आणि गुरुवार ह्या चार ते पाच दिवसामध्ये तुम्ही तुम्ही कमेंट टाका, त्या कमेंटवरती परत तुम्हाला उत्तर दिलं जाणार आहे पुढच्या रविवारी. दर रविवारी उत्तर दिलं जाणार म्हणजे जाणार. हाचपासूनचा नवा क्रम, प्रश्न तुमचे उत्तर आमचे. शेतकरी बांधवांना सांगण्यास आम्हाला अभिमान आहे, सांगण्यास आम्हाला अभिमान आहे की आम्ही अशा काही शेतकरी बांधवांची नावं घेतो, अशा काही शेतकरी बांधवांची मी नावं घेतो, रामाडची नावं घेतो, ते म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी रामाडवरती विश्वास ठेवला. अक्षरशः आपल्याकडे असे एक शेतकरी ज्यांचं नाव आहे श्री निलेश शिलासर, मुक्काम पोस्ट कनेरी, तालुका बारामती, मुक्काम पोस्ट कनेरी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. यांचं असं म्हणणं होतं शेतकरी बांधवांचं की आत्तापर्यंत ब्रँडेड कंपनीची उत्पादनं वापरली, सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च केला पण बाग सेटिंग होत नव्हती, सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च केला पण बाग सेटिंग होत नव्हती. त्यांनी रामाडच्या उत्पादनावरती, त्यांनी रामाडच्या प्रतिनिधी विश्वास ठेवला आणि माझ्या पाठीमागे तुम्ही जी बाग बघता ना, आत्ता माझ्या पाठीमागे जी बाग बघताय ते आहे श्रीयुत निलेश शेलार, मुक्काम पोस्ट कोनेरी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. यांचा विश्वास केमिकल होता पण त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवला. अक्षरशः माझ्या पाठीमागे जी बाग बघत ना ही जबरदस्त अशी फुललेली आहे, खूप चांगल्या प्रकारे सेटिंग झालेलं आहे आणि आता साईजमध्ये यायला चालू झाली आहे. यांनी आमच्यावर विश्वास ठेवला, बाग सक्सेस झालेली आहे. त्यानंतर पुढचे शेतकरी आमच्याकडे ज्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवला त्यांचं नाव आहे श्री संजय गाडे सर. संजय गाडे, मुक्काम पोस्ट सावरगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. या शेतकरी बांधवांनी म्हणजे संजय गाडे सरांनी आमच्यावरती विश्वास ठेवला. अक्षरशः या शेतकरी बांधवांनी आमच्यावरती विश्वास कधीपासून ठेवला त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवला रेस्ट पिरियडपासून. कधी? रेस्ट पिरियड म्हणजे डाळिंबाचा विश्रांतीचा काळ. मग ज्यावेळेस त्यांचं शेवटचं कॅरेट तुटलं तिथून पुढं ते डाळिंब परत कॅरेटात भरेपर्यंत रामडच्या उत्पादनावरती, रामडच्या प्रतिनिधीवरती विश्वास ठेवला. आणि माझ्या पाठीमागं तुम्हाला जी बाग बघायला दिसत आहे ना, ते रेस्ट पिरियडपासून ते आत्तापर्यंत बाग जबरदस्त सेटिंग झालेलं आहे. आणि या बागाचं शंभर ना एक हजार टक्के पैसे होणार म्हणजे होणार. त्यानंतर आपल्याकडे पुढचे शेतकरी आहेत श्री नितीन वावळ सर. नितीन वावळ सर, मुक्काम पोस्ट गोगलगाव, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. शेतकरी मित्रांनो, नितीन वावळ, मुक्काम पोस्ट गोगलगाव, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर हा सरांचा प्लॉट आहे. अक्षरशः दहा वर्षापूर्वीचा बाग आहे. किती वर्षापूर्वीचा? माझ्या पाठीमागे असतात ना भली मोठी अशी झाडं, भली मोठी तुम्हाला जी झाडं दिसत ना, हा दहा वर्षापूर्वीचा बाग आहे. अक्षरशः हे शेतकरी बांधव जेसीबीने बाग काढणार होते, पण त्या ठिकाणी रामड कंपनीचे प्रतिनिधी पोहोचले. त्या ठिकाणी रामड कंपनीची ओरिजिनल जैविक उत्पादन पोहोचली. अक्षरशः दहा वर्षापासून जी बाग काढायची होती ती बाग रामडच्या उत्पादनाच्या माध्यमातून, रामड कंपनीच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून सक्सेसफुल झालेला आहे. किती वर्षापूर्वीचा बाग आहे? दहा वर्षापूर्वीचा बाग आहे. पुढचे शेतकरी श्री सुधीर जगताप सर, मुक्काम पोस्ट अहिरगाव, टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा solapur. हा जगताप सरांचा प्लॉट आहे. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की यांचं म्हणणं होतं की आजपर्यंत मी भरपूर काळे पाणी वापरलं. काळं पाणी म्हणजे काय, केंद्रातलं काळं पाणी वापरलं पण रिझल्ट आला नाही. पण या वर्षी त्यांनी रामड कंपनीचं बायोसमृद्धी, बायोसृष्टी, निमकरंज, root magic, steam grow, Rama magic याच्यावरती विश्वास ठेवला. आमच्या प्रतिनिधीला बांधावरती बोलवलं आणि माझ्या पाठीमागे बाग तुम्हाला दिसते सक्सेसफुल झालेली. अशा असंख्य शेतकरी नावं घ्यायला पुरणार नाहीत, तरी पण मी काही सिलेक्टेड शेतकऱ्यांची नावं घेतो. पुढचे शेतकरी आहेत प्रवीण कांबळे सर. बघा, प्रवीण कांबळे सरांचा मुक्काम पोस्ट आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा solapur या ठिकाणचा सुधीर म्हणजे प्रवीण कांबळे सरांचा हा प्लॉट आहे. सांगण्याचं तात्पर्य आहे की झाडाची पानं कमी आणि सेटिंग जास्त दिसते, झाडाचं पानं कमी आणि सेटिंग जास्त दिसतंय. यांनी आमच्यावरती विश्वास ठेवला कांबळे सरांनी आणि त्यांची बाग सक्सेसफुल झालेली आहे. पुढचे शेतकरी श्रीयुत बंडू काळे सर. श्रीयुत बंडू काळे सर, मुक्काम पोस्ट वडाची वाळी, उपळाई, तालुका माढा, जिल्हा solapur या ठिकाणचा काळे सरांचा प्लॉट आहे. यांनी रामड कंपनीच्या उत्पन्नावरती विश्वास ठेवला आणि रामड उत्पादन किती जबरदस्त आहेत त्यांनी त्यांच्या शब्दात इथं व्यक्त केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे बघा कसं फुललेलं आहे, एकदम जबरदस्त सेटिंग झालेलं आहे. पानाची काळोखी, पानाचं स्टोरेज तुम्हाला दिसत आहे. अशा आपल्याकडे असे भरपूर शेतकरी मित्रांनो आहेत. त्यानंतर पुढचे शेतकरी आहेत आपल्याकडे संदीप पवार सर. बघा, संदीप पवार सरांचा आपल्या मागे प्लॉट दिसतोय, मुक्काम पोस्ट अंकुले, तालुका मोहोळ, जिल्हा solapur. संदीप पवार सर, मुक्काम पोस्ट अंकुले, तालुका मोहोळ, जिल्हा solapur यांचा प्लॉट माझ्या पाठीमागे दिसत आहे. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की पवार सरांनी आमच्यावरती विश्वास ठेवला. अक्षरशः पवार सरांची दोन वर्ष बाग फेल जात होती, योग्य मार्गदर्शन नसल्यामुळं, योग्य औषधं वापरलं नसल्यामुळं अक्षरशः यावर्षी त्यांची प्लॉट प्लॉट हा सक्सेसफुल झालेला आहे.
ही कमाल आहे रामायण कंपनीची जैविक उत्पादनं आणि रामायण कंपनीच्या प्रतिनिधींचं कष्ट. आपल्याकडे असे भरपूर शेतकरी आहेत. सांगण्यात तात्पर्य एकच आहे शेतकरी मित्रांनो, मी आत्तापर्यंत तुम्हाला दाखवलो ना, हे रामायण कंपनीचं यश आहे. काय रामायण कंपनीचं यश, आणि या यशाला शेतकरी बांधवांनी खूप मेहनतीने, कष्टाने, काबड कष्ट करून आमच्यावरती विश्वास ठेवला. आमची उत्पादनं टाईमनुसार, शेड्यूलनुसार, रेस्ट पिरियडपासून खूप चांगल्या प्रकारे वापरायला चालू केली आणि आता बाग सक्सेस झालेली आहे. शेतकरी बांधवांचं म्हणणं असतं डाळिंबामध्ये यश मिळत नाही. यश मिळतं योग्य मार्गदर्शन, योग्य सल्ला, योग्य उत्पादन आणि विश्वास. याच्यावरती जर तुम्ही जर योग्य मार्गदर्शन केलं, योग्य सल्ला घेतला आणि योग्य जर विश्वास ठेवला तर आत्तापर्यंत तुम्हाला मी जे बागा दाखवल्यात ना, अशा बागा तुमच्यासुद्धा सेटिंग होऊ शकतात. खूप चांगल्या प्रकारे पैसे होऊ शकतात. फक्त विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आजकाल काय होत चाललंय माहिती का, आजकाल लोकांना खरं खरं सांगायला गेलं की खोटं खोटं वाटते आणि खोटं खोटं सांगायला गेलं की खरं खरं वाटते. ज्या लोकांना खोटं खोटं वाटते त्यांना आमच्यावरती एकदा विश्वास ठेवा आणि ज्यांना खरं वाटते तिथून पुढे तुम्ही कंटिन्यू करा. सांगण्याचा तात्पर्य एकच आहे शेतकरी मित्रांनो, ज्या तुम्हाला म्हणलं होतं ना मी दर रविवारी साडेबारा वाजता प्रश्न तुमचे उत्तर आमचे. आत्तापर्यंत तुम्हाला मी ह्या बागा सक्सेसफुल झालेल्या दाखवलेल्या नाहीत. ज्या ज्या शेतकरी बांधवांना वाटतं ना की माझी बाग चांगली आली, त्यांनी कमेंटमध्ये उत्तर करा किंवा रामायण कंपनीचा कस्टमर केअर नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस एक्क्याण्णव त्रेचाळीस बारा, याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता आणि याच्यावरती कॉल करून तुम्ही तुमच्या भागातल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचू शकता. शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकरी बांधवांना रामायण कंपनीच्या यूट्यूब चॅनलवरती कमेंट करायची आहे, कमेंट करताना ह्यांचं काय खरं आहे का, ही पोपटपंची बोलतात अशा कमेंट करा, पण त्या कमेंटमध्ये ती कमेंट करा, त्याच्यामध्ये तुमचं संपूर्ण नाव टाका, मोबाईल नंबर टाका, म्हणजेच आमचा प्रतिनिधी तुमच्या गावापर्यंत, आमचा प्रतिनिधी तुमच्या बागेपर्यंत, आमचा प्रतिनिधी तुमच्या घरापर्यंत पोहोचेल आणि त्याला खूप चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन तुम्हाला करता येईल. कमेंट करा, पण कमेंट करताना तुमचं संपूर्ण नाव, संपूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर टाकायला विसरू नका. का तर कमेंटला उत्तर देणं यासाठीच आजपासून म्हणजे हा जो यूट्यूब चॅनलवरती जो आहे प्रश्न तुमचे उत्तर आमचे, ही संकल्पना, ही नवी संकल्पना रामायण कंपनीने चालू केलेली आहे. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की कमेंट टाका, पण त्या कमेंटला आम्हाला उत्तर देणं आम्ही बांधील आहे आणि ते उत्तर देणार म्हणजे देणार. त्यामुळे दर रविवारी साडेबारा वाजता. शेतकरी मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की डाळिंबाचे प्रत्येक टप्पे आहेत, त्या प्रत्येक टप्प्यावरती खूप चांगल्या प्रकारे शेतकरी बांधवांनी जर योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन आणि योग्य जर उत्पादन वापरली तर आपलं डाळिंब पीक खरंच यशस्वी होऊ शकतं. तर डाळिंबाचा पहिला टप्पा आहे तो म्हणजे मुळी. मुळीवरती प्रत्येक शेतकरी बांधव हा खूप चांगल्या प्रकारे काम करतो, पण काही ठिकाणी मुळीवरती लक्ष दिलं जात नाही. मुळी म्हणजे खायचं तोंडे. शेतकरी मित्रांनो, मुळी म्हणजे खायचं तोंडे. ही मुळी जर उत्कृष्ट असेल तर खूप चांगल्या प्रकारे आपण डाळिंबाचं उत्पादन घेऊ शकतो. या मुळीसाठी रामड कंपनीचं दमदार उत्पादन ते म्हणजे रूट मॅजिक. याचा जर तुम्ही योग्य जर वापर केला, दर पंधरा दिवसाला जर याचा जर डोस दिला, महिन्यातून जर दोन वेळा जर डोस दिला तर अक्षरशः तुमची पांढरी मुळी ही बंद पडू शकत नाही. त्यासाठी आहे रामड कंपनीचं रूट मॅजिक. त्यानंतर दुसरं प्रोडक्ट आपल्या मुळीसाठी ते म्हणजे रामा वॅमॅक्स. रामा वॅमॅक्स हे दर्जेदार आणि दमदार प्रकारचा मायक्रोरायझा आहे. हा जर तुम्ही मायक्रोरायझा म्हणजे रामा वॅमॅक्स हे जर प्रोडक्ट वापरलं तर अक्षरशः तुम्हाला खूप चांगल्या प्रकारची मुळी डेव्हलप होणार आणि मुळी बंद पडणार नाही. मुळी ही आपल्या पिकाचं एक मेन टार्गेट आहे, हे टार्गेटकडे कोणी लक्ष देत नाही. त्यानंतर पुढे बघायला गेलं तर आपल्याकडे असे बरेचसे ड्रॉबॅक आहेत आपल्या डाळिंब पिकाचे. त्यातला पहिला ड्रॉबॅक म्हणजे मुळी. मुळीवरती रूट मॅजिक आणि रामा वॅमॅक्स खूप चांगल्या प्रकारे काम करते.
एकदा वापरून बघा आणि वापरल्याच्या नंतर रिझल्ट आल्यानंतर कमेंट द्या. रिझल्ट नाही आला तरी कमेंट द्या आणि आला तरी कमेंट द्या, कारण का आजपासून आहे प्रश्न तुमचे उत्तर आमचे. त्यानंतर बघायला गेलं तर ही झालं मुळी. त्यानंतर आपल्याला काय म्हणतो, आपलं इथर मारल्याच्यानंतर बाग चांगली फुटली पाहिजे. इथर मारल्याच्यानंतर बाग चांगली फुटली पाहिजे. चांगली बाग फुटण्यासाठी रामाड कंपनीचे दोन उत्पादन आहे. एक आहे स्टीम ग्रो, एक लिटर पाण्याला सव्वा मिली, दुसरा आहे रामा गोल्ड, एक लिटर पाण्याला अडीच मिली. हे दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये एकत्र करायचं आणि ज्यावेळेस बागा बा ज्यावेळेस आपण इथरल करतोय, इथरल केल्यानंतर बारीक कुणी फुटते ना, त्यावेळेस हा पहिला स्प्रे घ्यायचा. पहिला स्प्रे घेतल्यानंतर काय होणार शेतकरी मित्रांनो, पानाची रुंदी, लांबी, काळोखी, स्टोरेज खूप चांगल्या प्रकारचं चालू होणार म्हणजे होणार. त्यानंतर पहिला स्प्रे घ्यायचा स्टीम ग्रो रामागोल्डचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण बागेला इथरल करतो, ज्यावेळेस आपण बागेला इथरल करतो त्यावेळेस अक्षरशः बाग आपली मोकळी झालेली असते, मोकळी, तिला फक्त काडी राहिलेली असते, पानं सगळी गळून गेलेली असतात. अशा वेळेस काडी मोकळी झाल्याच्या नंतर त्याच्यावरती तेलाची काडी आहे का, बुरशीची काडी आहे का, त्याच्यावरती काडीवरती रोग आहे का, हे आपल्या काय लक्षात येत नाही. त्यासाठी रामड कंपनीचं खात्रीशीर रामबाण उपाय प्रोडक्ट म्हणजे ओरिजिनल निमकरंज. हे निमकरंजचा पहिला स्प्रे घ्यायचा. इथर मारल्याच्या नंतर बागाला आंघोळ घालायची. काय घालायची? आंघोळ घालायची. म्हणजे बागाच्या शेंड्यापासून ते बुडख्यापर्यंत, शेंड्यापासून ते बुडख्यापर्यंत अक्षरशः बाग धुवून काढायची निमकरंज. एका लिटर पाण्याला सव्वा एम एल आणि त्याच्यामध्ये भीमसेन कापूर एका लिटर पाण्याला अर्धा ग्रॅम असं मिक्स करून खूप चांगल्या प्रकारे बागाला आंघोळ घालायची. इथर केल्याच्या नंतर बाग फुटायच्या आधी जसं आपण बोरोडीची फवारणी करतो ना, त्याच प्रकारे रामाड कंपनीचं ओरिजिनल निमकरंज आणि भीमसेन कापूरची फवारणी करायची. अक्षरशः तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे बुरशीवरती, तेलाच्या काड्यावरती नियंत्रण मिळणार म्हणजे मिळणार. त्यानंतर नेक्स्ट फवारणी आपली आहे निमकरंज नंतर बाग आपल्याला जर चांगली फुटवायची असेल तर आपल्याला स्टीम ग्रो आणि रामागोल्डचा स्प्रे घ्यायचा आहे. स्टीम ग्रो आणि रामागोल्डचा. स्टीम ग्रो रामागोल्ड काय करतं शेतकरी मित्रांनो, बाग खूप चांगल्या प्रकारे फुटवतं आणि चौकीपर्यंत आणून ठेवतं. कुठपर्यंत आणून ठेवतं? चौकीपर्यंत आणून ठेवण्याचं काम करतं स्टीम ग्रो आणि रामागोल्ड. त्याच्यानंतर आपल्याला ज्यावेळेस चौकी चालू होते, चौकीमध्ये आपल्याला ज्यावेळेस गुंजावस्था असते ना, गुंजावस्था, त्यावेळेस आपल्याला रामाड कंपनीचं खात्रीशीर खूप चांगल्या प्रकारे कळीवरती काम करणारं प्रोडक्ट म्हणजे रामा मॅजिक. रामा मॅजिक ह्या रामा मॅजिक प्रोडक्टचा आपल्याला कमीत कमी दोन ते तीन हात घ्यायचे आहेत, दोन ते तीन हात घ्यायचे आहेत. त्याचं प्रमाण आहे एका लिटर पाण्याला अडीच एम एल, एका लिटर पाण्याला अडीच एम एल आपल्याला त्याचा फवारणी घ्यायची आहे चौकी अवस्थेमध्ये. चौकी अवस्थेच्या थोडंसं आधी, चौकी अवस्थेमध्ये आणि चौकी अवस्थेच्या नंतर या दोन तीन टप्प्यामध्ये जर तुम्ही रामा मॅजिकचे जर दोन किंवा तीन जर स्प्रे घेतले तर निश्चितच तुमची बाग खूप चांगल्या प्रकारे कळी फेकणार आहे, खूप चांगल्या प्रकारचं फ्लावरिंग होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही फ्लावरिंगमध्ये जर आपल्याला सेटिंगमध्ये न्यायचं असेल तर आपल्याला दुसरा स्प्रे, आपला दुसरा स्प्रे आहे तो म्हणजे रामड कंपनीचा सायझर नऊशे नव्याण्णव आणि रामड कंपनीचा रामा कॅलबॉर. रामा कॅलबॉर अडीच एम एल आणि सायझर नऊशे नव्याण्णव अडीच एम एल हे मिक्स करायचं आणि फ्लावरिंग स्टेजमध्ये ज्यावेळेस आपले फ्लावरिंगमध्ये बाग येते त्यावेळेस याचे कमीत कमी आपल्याला दोन स्प्रे काढायचे शेतकरी मित्रांनो. हे जर दोन स्प्रे काढलं तर कळीचं ड्रॉपिंग होणार नाही. कळीचं जर ड्रॉपिंग नाही झालं तर कळीची गाठ होणार आणि कळीचं गाठ झालं म्हणजे बँकेत पैसे पडलेलं आहे. तर कळीचं सेटिंग होण्यासाठी कोणतं प्रोडक्ट आहे? रामा कॅलबॉर आणि सायझर नऊशे नव्याण्णव. त्यानंतर पुढचा टप्पा असतो ज्यावेळेस सेटिंग होतं त्यावेळेस गाठ बनते आणि गाठ बनल्यापासून ते एंडपर्यंत त्याला मायक्रोटोनची कमतरता जाणवू नये, मायक्रोटोनची कमतरता जाणू नये त्यासाठी Mix micronutrient mix micronutrient chelated हे ramaagrotech कंपनीचं प्रोडक्ट आहे. ते एक लिटर पाण्याला सव्वा ग्रॅम वापरायचे, एक लिटर पाण्याला सव्वा ग्रॅम वापरायचे. ॲटलिस्ट दहा दिवसाला, पंधरा दिवसाला, वीस दिवसाला याचे कंटिन्यू स्प्रे हार्वेस्टिंगपर्यंत शेतकरी मित्रांनो आपल्याला घ्यायचे आहेत. याने काय होणार आहे, बागेची काळोखी, बागेचा स्टोरेज, बागेवरती पिवळसरपणा हा कधी जाणवणार नाही. मिक्स मायक्रोटन चिलेटरमधून वापरायचं आहे. नंतर आपल्याकडे असे भरपूर प्रोडक्ट आहेत, पण शेतकरी मित्रांनो सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, हे झालं स्प्रेचं शेड्यूल. स्प्रेमध्ये असं भरपूर शेड्यूल आहे, पण निमकरंज जे प्रोडक्ट आहे ना, हे बाग धरल्यापासून ते बाग हार्वेस्टिंगपर्यंत, बाग हार्वेस्टिंग जरी झाली आणि विश्रांती काळ जरी असेल तरी दर दहा दिवसाला दर दहा दिवसाला प्रति दहा दिवसाला याचा निमकरंजचा फवारा घ्यायचा म्हणजेच घ्यायचा आणि त्याच्यामध्ये कंपल्सरी कापूर मिक्स करायचा आहे. आता बरेचसे शेतकरी बांधवांचे कमेंट असतात की याच्यामध्ये निमकरंजमध्ये कापूर मिक्स केल्यानंतर हे कुठल्या बुरशीनाशकामध्ये टाकायचं का नाही टाकायचं. शेतकरी मित्रांनो इथं थोडीशी काळजी घ्या, थोडीशी काळजी घ्या. ज्यावेळेस तुम्ही निमकरंजमध्ये कापूर मिक्स करता त्यावेळेस ते कुठल्याही बुरशीनाशकामध्ये, कुठल्याही कीटकनाशकामध्ये मिक्स करू नका, मिक्स करू नका. का तर त्याची पॉवर कमी होऊ शकते. त्यासाठी निमकरंज कापूर ह्याची प्लेन फवारणी घ्या. हा जर तुम्हाला इतर बुरशीनाशक कीटकनाशकामध्ये जर निमकरंज वापरायचं असेल तर ते प्लेन वापरा, त्याच्यामध्ये कापूर मिक्स करू नका. कापूर न मिक्स करता तुम्ही निमकरंज कुठल्याही कीटकनाशकामध्ये, कुठल्याही बुरशीनाशकामध्ये डाळिंबावरती कुठल्याही स्टेजला फवारणी करू शकता. फक्त एक काळजी काय घ्यायची, फक्त एक काळजी काय घ्यायची शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये कापूर मिक्स केल्याच्यानंतर हे कुठल्याही कीटकनाशकामध्ये, कुठल्याही बुरशीनाशकामध्ये मिक्स करायचं नाही. म्हणजे ज्या प्रकारे आपण डाळिंबाची बाग सक्सेस करायची असेल तर अवश्य एकदा विश्रांती काळापासून ते हार्वेस्टिंगपर्यंत ramaagrotech कंपनीचं शेड्यूल वापरा, अप्रतिम तुम्हाला रिझल्ट भेटणार म्हणजे भेटणार आहे. हे झालं स्प्रेचं शेड्यूल. याच्यामध्ये भरपूर शेड्यूल आहे, पण हे तुम्हाला शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर आपलं ड्रिपचं शेड्यूल, ज्यावेळेस तुम्ही शेतकरी बांधवांनो ज्यावेळेस तुम्ही डाळिंबाला पहिलं पाणी देताना, पहिलं पाणी कोण चार तास देतं, कोण सहा तास देतं, कोण दहा तास देतं, हे जमिनीच्या प्रतीवरीनुसार आपण पाणी देतो. जमीन जर खडकाळ असेल तर जास्त दिलं जातं, जमीन जर काळी असेल तर कमी प्रमाणामध्ये काम पाणी दिलं जातं. पहिल्याच पाण्याला शेतकरी मित्रांनो ramaagrotech कंपनीचा पहिला डोस सोडायचा आहे. पहिल्या पाण्याला हा कधी सोडायचा, ज्यावेळेस तुम्ही सहा तास, आठ तास, दहा तास पाणी देता, ज्यावेळेस तुम्हाला मोटर बंद करायची आहे त्याच्या अर्धा तास आधी, वीस पंचवीस तीस मिनिटं आधी आपला हा डोस सोडायचा आहे. तो डोस म्हणजे काय की चारशे झाडांना शेतकरी मित्रांनो, चारशे झाडांना पाचशे ग्रॅम रूट मॅजिक, चारशे झाडांना पाचशे ग्रॅम रूट मॅजिक, एक लिटर मायक्रोन्यूट्रन पाचशे पंचावन्न लिक्विडमधलं, त्याच्यानंतर बायो समृद्धी डाळिंब स्पेशल दहा लिटर, किती लिटर, दहा लिटर. हे आपल्याला कधी सोडायचं आहे, पहिल्या डोसला शेतकरी बांधवांना सोडायचे. आता दहा लिटरच का, कारण का सगळ्यात महत्त्वाचं रेस्ट पिरियडपासून ते बाग धरण्यापर्यंतचा जो विश्रांतीचा काळ असतोय याच्यामध्ये बऱ्याचशा बागेने विश्रांती घेतली असते, त्याला स्टोरेज निर्माण करायचं, त्याला ताकद निर्माण करायची असते. त्यासाठी रूट मॅजिक, मायक्रोटन पाचशे पंचावन्न लिक्विड आणि बायो समृद्धी डाळिंब स्पेशल, डाळिंब स्पेशलचा पहिला डोस द्यायचा. पहिल्या पाण्याला पाणी बंद करताना शेवटच्या तीस मिनिटांमध्ये आपल्याला हा द्यायचा आहे आणि नंतर पाच मिनिटांनी आपल्याला मोटर बंद करून टाकायची आहे. त्याच्यानंतर आपला दुसरा डोस आहे शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपला दुसरा डोस आहे परत सेम रिपीट, फक्त या डोसला आपल्याला काय काय करायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला रूट मॅजिक जो पाचशे ग्रॅम होतो ते फक्त आपल्याला अडीचशे ग्रॅम द्यायचं आहे.
नंतर जे आपलं लिक्विड मायक्रोन आहे ते आपल्याला एक लिटर पाचशे एम एलवर घ्यायचं आहे आणि बायोसमृद्धी डाळिंब पेशल आपल्याला फक्त पाच लिटर द्यायचं आहे. याचा डोस आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. सांगण्याचं तात्पर्य काय शेतकरी मित्रांनो, डाळिंबाचे अनेक टप्पे आहेत, त्या प्रत्येक टप्प्यावरती रामाड कंपनीचं उत्पादन वापरलं तर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शेतकरी मित्रांनो डाळिंबाची बाग फेल जाऊ शकत नाही. आता मी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्का शब्द वापरला कारण शेवटी निसर्गाने साथ दिली पाहिजे, टायमिंगला औषध सोडलं पाहिजे. निसर्गाने साथ दिली आणि जर टायमिंगला औषध जर सोडलं तर शेतकरी मित्रांनो डाळिंबाची बाग फेल जाऊ शकत नाही. आणि शेतकरी बांधवांनो सांगण्याचा तात्पर्य की अशा आपल्याकडे भरपूर आहे. त्याच्यानंतर हे जेव्हा दोन डोस सोडतो याच्यानंतर तुमची बाग येणार फ्लावरिंगमध्ये. कशामध्ये येणार आहे? फ्लावरिंगमध्ये. फ्लावरिंगच्या नंतर तुम्ही चालू करू शकता रामाड कंपनीचं दमदार प्रोडक्ट म्हणजे बायोसृष्टी. बायोसृष्टी मायक्रोन्युट्रिएंट पाचशे पंचावन्न लिक्विड आणि रूट मॅजिक हे जर तुम्ही डे बाय डे जर दिलं, स्टेप बाय स्टेप जर दिलं तर खूप चांगल्या प्रकारे तुमची डाळिंबाची बाग सक्सेस होऊ शकते. एकदा का गाठ झाली रे झाली की तुमचं बँकेत पैसे पडलेलं आहेत. तिथून पुढं रेग्युलर तुम्ही डोसे जे आहेत रामाड कंपनीचे बिंदास वापरू शकता. पण मला शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती करायची या व्हिडिओच्या माध्यमातून, अक्षरशः शेतकरी बांधव वॉटर सोल्युबल खतं सोडत असतो, सोडलीच पाहिजे, रासायनिक खत टाकत असतो, टाकलीच पाहिजे, बरोबर ना. पण माझं असं म्हणणं आहे, माझं असं म्हणणं आहे, वैयक्तिक असं म्हणणं आहे शेतकरी बांधवांनो, रासायनिक खतं टाका, बरोबर ना, वॉटर सोल्युबल सोडा, पण याला जर तुम्हाला बगल द्यायची असेल, याला जर तुम्हाला बायपास करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं माझं असं म्हणणं आहे की तुम्ही सेंद्रिय खतं, गावखत, लेंडी खत, बरोबर ना, श कोंबड खत असेल याचा वापर करण्याचा प्रयत्न करा आणि त्याला सपोर्टला जर रामाड कंपनी जर उत्पादन जर वापरली तर मी गॅरंटी देतो नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के बाग फेल जाणार नाही. जर तुम्हाला रासायनिक खतं, वॉटर सोल्युबल खतं जर टाकायची नसेल तर सेंद्रिय खतांचा वापर करा. त्या सेंद्रिय खतांना रामाड कंपनीची उत्पादनं वापरा. रामाड कंपनीचं रेस्ट पिरियडपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत शेड्यूल वापरा, बिनधास्त बाग तुमची सक्सेस होणार म्हणजे होणार. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अक्षरशः शेतकरी बांधवांना निमोडोड हा प्रा निमोडोड हा जो रोग आहे, हा प्रादुर्भाव आहे, हा प्रत्येक बागेला पंधरा दिवस गेलं, महिना गेलं की निमॅटोड होतो, बाग थांबते, कोचामते, उत्पादन वाढत नाही. त्यासाठी मार्केटमध्ये भरपूर प्रॉडक्ट आहेत, तेही वापरा, पण त्याच्या अगोदर किंवा त्याच्यानंतर रामाड कंपनीचं निमकरंज, निमकरंज चारशे झाडांना एक लिटर निमकरंज आणि त्याच्यामध्ये भीमसेन कापूर अडीचशे ग्रॅम हे मिक्स करून दर तीस दिवसाला जर तुम्ही तुमच्या डाळिंबाच्या बागेला जर सोडू शकला दर तीस दिवसाला, मग ती बाग धरलेली असो अगर नसो, दर तीस दिवसाला याचा जर डोस सोडला तर मी तुम्हाला गॅरंटी वॉरंटी देऊ शकतो शेतकरी मित्रांनो, निमेटोड हा तुमचा हळूहळू कमी होणार आहे. जर नसेल तर होणार नाही, असेल तर कंट्रोलमध्ये राहणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं निमकर हे शंभर टक्के आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल दिलेलं नाही, त्याच्यामुळे तुमच्या गांडुळाला त्रास नाही, तुमच्या जीवनाला त्रास नाही, पण दर महिन्याला याचा डोस दिलाच पाहिजे. शेतकरी मित्रांनो, सांगण्यात आलं की रामाड कंपनीचं शेड्यूल दमदार आहे. हे दमदार शेड्यूल जर तुम्ही वापरण्याचा प्रयत्न केला शेतकरी बांधवांनो, आमच्या प्रतिनिधींना प्लॉटवर बोलण्याचा प्रयत्न केला तर आमचा प्रतिनिधी रामाड कंपनीची उत्पादनं, रामाड कंपनीची सिस्टीम तुमची बाग फेल जाऊ देऊ शकणार नाही. पण याला साथ पाहिजे निसर्गाची, याला साथ पाहिजे शेतकऱ्याच्या कष्टाची आणि टायमिंगला औषध सोडलं पाहिजे. कारण का शेतकरी मित्रांनो, डाळिंबाला टाईम खूप महत्त्वाचा आहे, टाईम खूप महत्त्वाचा आहे. जर आजची फवारणी जर चार दिवसांनी जर केली तर रोग वाढू शकतो. आजची फवारणी जर चार दिवसांनी केली तर कळी ड्रॉपिंग होऊ शकते, बरोबर ना. आजची फवारणी जर चार दिवसांनी केली तर तेल्या डांबऱ्या कुजे वाढू शकतो. आजचा डोस ड्रिपचा तर उद्या परवा जर केला, चार दिवसांनी केला तर कळी निघू शकत नाही. असे बरेचसे प्रॉब्लेम, त्यामुळे वेळ आणि काळ खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, रामाड कंपनीचं शेड्यूल खरंच दमदार आहे. जर तुम्हाला प्रॉपरली जर शेड्यूल पाहिजे असेल तर कमेंटमध्ये टाका, कमेंटवर तुम्हाला शेड्यूल मिळेलच मिळेल. प्लस पंच्याण्णव सत्तावीस एकोणनव्वद त्रेचाळीस बारा या नंबरला कॉल करा. त्याच्यानंतर तुमचं जे जे तुमचा तालुका आहे, जो जिल्हा आहे, जे तुमचं गाव आहे, त्या प्रत्येक तालुक्यामध्ये, त्या प्रत्येक गावामध्ये, त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये रामाड कंपनीचा प्रतिनिधी काम करत आहे शेतकरी बांधवांच्या सेवेसाठी. तो तुमच्या प्लॉटवरती पाठवला जाणार आहे. पण तुम्हाला कमेंटमध्ये किंवा कंपनीच्या कस्टमर केअरला सांगावं लागेल की माझा प्लॉट या ठिकाणी आहे, या प्लॉटला मी आत्तापर्यंत काय काय केलेलं आहे. आणि जो प्रतिनिधी तुमच्या प्लॉटवर देतो, तेव्हा मला शेतकरी बांधवांना नम्र विनंती करायची हात जोडून की जो रामाड कंपनीचा प्रतिनिधी तुमच्या प्लॉटवर देतो त्याला खरं सांगा. खरं म्हणजे काय, किती दिवसाचा प्लॉट आहे, किती दिवसाची बाग आहे, किती बाहेर काढलेले आहेत, तेले आहे का नाही, मागच्या वर्षी बाग कुजवेने गेलती, डांबराने गेलती, बरोबर ना. हे तुम्हाला प्रामाणिकपणे आमच्या प्रतिनिधींना सांगणं गरजेचं आहे. हे जर नाही सांगितलं तर प्रॉब्लेम काय येऊ शकतो, गुडघेचं दुखणं डोळ्याच्या डॉक्टरला. प्रॉब्लेम काय येऊ शकतो शेतकरी मित्रांनो, गुडघेचं दुखणं डोळ्याच्या डॉक्टरला होऊ शकतं. तर गुडघ्याचं दुखणं डोळ्याच्या डॉक्टरला होऊ नये यासाठी आमच्या प्रतिनिधींना, आमच्या प्रत्येक सिस्टमला खरं सांगण्याचा प्रयत्न करा की शेत साहेब मागच्या वर्षी बाग फेल गेली बरं का, त्याच्या मागच्या वर्षी बाग फेल फेल गेली बरं का, असं नका सांगू मागच्या वर्षी वीस टन काढलं मग यावर्षी तीस टन काढू द्या. हा तीस टन काढून देऊ शकतो की जर मागच्या वर्षी वीस टन निघाला असेल तर या वर्षी आम्ही बावीस टन काढू शकतो, पंचवीस टन काढू शकतो, सव्वीस अठ्ठावीस तीस टनापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. पण मागच्या वर्षी वीस टन निघालं तर मागच्या वर्षी निघालं दोन टन आणि आम्हाला तीस टन काढून द्या, शक्य आहे असं म्हणू शकतं का? नाही, हे अशक्य आहे शेतकरी मित्रांनो, हे अशक्य आहे, असं होऊ शकत नाही. तर पहिली गोष्ट, तुम्हाला तुमची बाग आम्हाला रेस्ट पिरियडपासून आमच्या ताब्यात द्यावी लागेल तरच बाग सक्सेस होऊ शकते. त्यासाठीच आपण दर रविवारी साडेबारा वाजता, त्याचसाठीच शेतकरी मित्रांनो दर रा दर रविवारी साडेबारा वाजता प्रश्न तुमचे उत्तर आमचे ही संकल्पना आम्ही चालू केलेली आहे. दर रविवारी आमचा व्हिडिओ बघा आणि सोमवार ते गुरुवार यावरती कमेंट द्या, त्या कमेंटला परत आम्ही दर रविवारी उत्तर देणार देणार आणि देणार म्हणजे देणार. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, सांगण्यात तात्पर्य आहे की डाळिंबामध्ये खूप चांगल्या प्रकारे पैसे होतात, पण योग्य मार्गदर्शन, योग्य सल्ला, योग्य वेळ काळ आणि योग्य उत्पादन वापरणं गरजेची आहेत. तर चला तर मित्रांनो, भेटूया आपण दर रविवारी साडेबारा वाजता. प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे.